मी फक्त ही पाच वर्ष लढवणार आहे. मी दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीत उभा राहणार नाहीये. दोन हजार एकोणतीसला अंबादास दानवे किंवा पक्ष देईल तो उमेदवार असेल, chandrkant khaire यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये केलेलं हे जाहीर स्टेटमेंट. छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेनेचा वाघ म्हणून ज्यांना ओळखलं जातं, सलग चार टर्म खासदार राहिलेल्या खैरेंना दोन हजार चोवीस उजाडताना आपल्या राजकीय निवृत्तीची घोषणा करावी लागली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांचा पराभव करत जायंट किलर ठरलेले खैरे शिंदेंच्या बंडात मातोश्रीशी एकनिष्ठ राहिले. शिंदेंना आणि त्यांच्यासोबत गेलेल्या बंडखोरांना सर्वात जास्त कोणी शिंगावर घेतलं असेल तर ते chandrkant khaire यांनीच. हे सारं एकदा फ्लॅशबॅक करून पाहिलं तर खैरे यांच्या राजकारणातून संन्यास घेण्याच्या निर्णयावर डाऊट यायला लागतो. अंबादास दानवे म्हणतील तो यापुढचा शिवसेनेचा उमेदवार असेल हा मुद्दा हायलाईट केला तर यातून खैरे इमोशनल ब्लॅकमेल करतायत का असाही एक निसटता धागा सापडतो. छत्रपती संभाजीनगरमधील हिंदुत्वाचा एक मोठा चेहरा म्हणून chandrkant khaire यांना ओळखलं जातं. दोन हजार एकोणीसचा अपवाद वगळता त्यांनी प्रत्येक निवडणुकीत भलं मोठं लीड घेत विरोधकांना पाणी पाजलं. याच आक्रमक स्वभावाच्या खैरेंना यंदा मात्र निवडणुकीच्या तोंडावर इमोशनल अपील का करावं लागतंय? त्यांना नेमक्या कोणत्या गोष्टीची आणि का भीती वाटते? याच सगळ्याचं राजकारणाच्या पडद्याआडून केलेलं हे सविस्तर डिकोडिंग. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. मुंबई ठाण्याबाहेरचा शिवसेनेचा पहिला बालेकिल्ला म्हणजे छत्रपती sambhaji nagar. इथंच उपनगर प्रमुख, नगरसेवक आणि दोन टर्म आमदार असा राजकीय प्रवास करत chandrkant khaire यांच्या रूपानं शिवसेनेला एक मोठं नेतृत्व मिळालं. एकोणीसशे नव्याण्णवला ए आर अंतुले यांचा पराभव करत खासदार झालेल्या खैरेंनी दिल्लीतल्या राजकारणाला हात घातला, तो थेट दोन हजार एकोणीस पर्यंत. सलग चार टर्म खासदार राहिलेल्या या शिवसेनेच्या वाघाला mim च्या imtiazjalil यांनी वंचितच्या मदतीनं पाणी पाजलं. मात्र पाच वर्ष सत्तेतून बाहेर असलेल्या chandrkant khaire यांना पक्षांतर्गत विरोधाला सामोरं जावं लागलं. शिवसेनेच्या फुटीनंतर ज्या अंबादास दानवे यांच्या नावाची पक्षात हाईप झाली, तेच दानवे छत्रपती संभाजीनगरच्या उमेदवारीसाठी अडून बसले. दोन हजार नऊ पासून इथून निवडून जाण्याचं आपण कायम स्वप्न पाहिलं असं म्हणून दानवेंनी खैरेंच्या अडचणी वाढवल्यात. खैरेंनीही दोन हजार एकोणीसला आपला जो काही पराभव झाला त्याचं काही प्रमाणात खापर हे अंबादास दानवेंवर फोडलं. शाब्दिक चकमकी झाल्या, दानवेंना शिंदे गटाकडून ऑफरही आली, मात्र खैरे यांना सलग सहाव्यांदा छत्रपती संभाजीनगरचं तिकीट रिपीट करण्यात आलं.
दानवे नाराज होतील, बंड करतील अशा अनेक चर्चांना तोंड फुटलं, पण आपण मराठवाड्यात मशालच तेवच ठेवू असा निर्णय त्यांनी घेतला. तुम्ही आता खैरे यांचं काम करणार का असा जेव्हा दानवेंना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले, खैरेंचं नाही शिवसेनेचं, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं. मी कोणत्याही व्यक्तीचं काम करत नाही, मला फक्त शिवसेनेचा विचार आणि उद्धव ठाकरेंचं नेतृत्व एवढंच प्रिय आहे. दानवेंनी दिलेल्या या उत्तरावर खैरे विरोधात दानवे हा संघर्ष कोणत्या टोकाला जाऊन पोचला याचा अंदाज येतो. त्यामुळे लोकसभेचं मैदान मारायचं असेल तर वितृष्ट बाजूला ठेवून काम करावं लागेल याची जाणीव खैरेंना झाली आहे. अंबादास दानवेंसोबत कसं जुळवता येईल यासाठी त्यांनी प्रयत्नही सुरू केलेत. छत्रपती संभाजीनगरमधल्या ज्या गंगापूर विधानसभा मतदारसंघावर दानवेंची पकड आहे तिथलं लीड हे प्रत्येक वेळी सरप्लस मार्जिन मिळवून देतं. गेल्या वर्षी खैरेंना याचाच फटका बसला होता. दुसरं म्हणजे या पट्ट्यात दानवेंना मानणारा एक मोठा शिवसैनिकांचा वर्ग आहे. त्याचसोबत कार्यकर्त्यांची फळी देखील दानवेंचा शब्दच अंतिम मानणारे आहे. या सगळ्याचा सारासार विचार करून जेव्हा दानवे आणि खैरे झाला गेला भूतकाळ विसरून एकत्र प्रचाराच्या कामाला लागलेत तेव्हा दानवेंची नाराजी दूर करण्यासाठीच खैरेंनी टाकलेला हा इमोशनल बाउन्सर आहे. दानवेंनी दिल्लीचे होप्स कायम ठेवावेत यासाठीच खैरेंनी टाकलेली ही खेळ असू शकते. इमोशनल ब्लॅकमेलिंग करण्याची वेळ खैरेंवर आली असं आम्ही म्हणतोय त्याला दुसरं कारण म्हणजे जलील यांच्याकडून झालेला पराभव. सलग चार टर्म निवडून जाणाऱ्या खैरेंना दोन हजार एकोणीसमध्ये मात्र mim च्या imtiazjalil यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. निवडणुकीत जिंकणं हारणं होतच राहतं, इतक्या ढोबळमानाने या निकालाकडे बघून चालत नाहीये. छत्रपती sambhaji nagar हा तसा रिजनल बेसिसवर आधारित असणारा मतदारसंघ, हिंदूंसोबतच मुस्लिमांची संख्या जेमतेम सारखीच. मात्र शिवसेनेच्या हिंदुत्वापुढं mim चं राजकारण इथं कधीच शिजलं नाहीये. chandrkant khaire यांच्या रूपानं संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा भगवा कायम फडकत राहिला. मात्र नरेंद्र मोदींची हवा असताना, भाजपची ताकद सोबत असताना chandrkant khaire याच रिजनल जागेवरून पडले. हा मेसेज लोकांपुढे चुकीच्या अर्थाने जातो. शिवसेनेचं छत्रपती संभाजीनगरमधील वर्चस्व कमी झालंय की काय अशी शंका मतदार घेऊ लागलेत. त्यात यंदाची निवडणूक ही तिरंगी होणार हे कन्फर्म आहे. बाण हवा की खान असं वातावरण तापून निवडणूक आपल्या बाजूने खेचून आणण्यात शिवसेनेला यंदा मात्र अडचणी आहेत. कारण राम मंदिर, औरंगाबादचं नामांतरण या मुद्द्यांचा प्रभावी वापर करून भाजपला धार्मिक ध्रुवीकरणाची मोठी संधी आहे. त्यात आधीच हिंदू नेता अशी इमेज बिल्ड झाल्यामुळं मुस्लिम समाजाच्या मतांचं सोशल इंजिनिअरिंग करणं mim मुळे जरा जास्तच अवघड झालं आहे. त्यामुळे chandrkant khaire यांनी इमोशनल कार्ड खेळायला सुरुवात केली असावी. आता येतो सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे मतदारसंघाची बदललेली समीकरणं. तसं पाहायला गेलं तर मतदारसंघात सहापैकी चार आमदार हे शिवसेनेचे होते. त्यामुळे वंचित mim ची ताकद आणि हर्षवर्धन जाधवांमुळे मराठा ओबीसी समाजाच्या मतविभाजनाचा फटका हा खैरेंना बसला होता. मात्र दोन हजार चोवीसमध्ये नीट तालीम केली असती तर हा गड शिवसेनेला आरामात आणता आला असता.
पण यात मिठाचा खडा पडला तो शिंदेंच्या बंडामुळं. मतदारसंघातील प्रदीप जयस्वाल, संदीप शिरसाट आणि रमेश बोरनारे या तीन आमदारांनी शिंदेंना बळ दिल्यामुळं ठाकरेंची ताकद काही प्रमाणात का होईना कमी झाली आहे. त्यात महायुती एक दिलाने लढली तर खैरेंसाठी घोडं मैदान लांब दिसतंय. इतकंच नाही तर राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर हिंदू आणि मुस्लिम समाजात धार्मिक भावना या जास्तच धारदार झालेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे शिवसेनेत उद्धव ठाकरेंवर झालेल्या अन्यायाचं इमोशनल भांडवल करत खैरेंना कितपत मत फिरवता येतात हे देखील पाहावं लागेल. या सगळ्या निगेटिव्ह बाजू असल्या तरी शिवसेनेचं छत्रपती संभाजीनगरमधील मजबूत केडर, शिवसेनेला मानणारा एक मोठा वर्ग, महाविकास आघाडीची ताकद आणि मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळं मराठा समाजाचं होऊ शकणारं सोशल इंजिनिअरिंग हे सगळे फॅक्टर आजही chandrkant khaire यांची ताकद बनून आहेत. एकूणच काय तर पक्षांतर्गत दानवेंना शांत करण्यासाठी तर काही प्रमाणात मीडियाच्या फोकसमध्ये येण्यासाठी खैरेंनी ही राजकीय निवृत्ती कम इमोशनल ब्लॅकमेलिंग केले असं म्हणता येऊ शकतं. जाता जाता chandrkant khaire यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही ही आपली शेवटची निवडणूक असल्याचा शब्द दिला होता. असो, बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.